शिवजयंतीच्या पूर्वसंध्येलाच कोल्हापूरमधून संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा झाकून विभत्स नाच केल्याचं समोर आलंय. करवीर तालुक्यामधल्या वडणगे या गावामधला हा धक्कादायक प्रकार आहे. करवीर तालुक्यामधील या गावात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीची जय्यत तयारी झालेली असताना बुधवारी रात्री उशिरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पडदा लावून नृत्यांगनांचा विभत्स नाच पाहायला मिळाला आणि या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाटही उसळली आहे. महाशिवरात्री यात्रेनिमित्त हा कार्यक्रम ठेवला असल्याची माहिती ग्रामपंचायतीनं दिली आहे. या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचा प्रतिनिधी शेखर आपल्या सोबत आहे. शेखर, बरोबर आहे, एकीकडे शिवजयंतीचा उत्साहासाठी जी तयारी होत होती आणि दुसरीकडे हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. काय स्पष्टीकरण दिलं या संदर्भात ग्रामपंचायतीनं आणि दखल घेऊन काय कारवाई झाली या सध्या?
श्रद्धा, काही वेळात ग्रामपंचायतीकडून या संदर्भातला खुलासा येणार आहे. मात्र हे सगळं व्यासपीठ बघतोय ज्यावरती एक नृत्यांगना नाच करताना दिसते ते ठिकाण आहे ग्रामपंचायतीचे अगदी समोरची बाजू आणि त्याच ग्रामपंचायतीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. अगदी त्या पुतळ्याच्या समोर एक पडदा लावण्यात आलेला आहे, अक्षरशः तो पुतळा झाकण्यात आलेला आहे आणि त्याच पुतळ्याच्या समोर हे व्यासपीठ उभारण्यात आलेलं आहे आणि हा सगळा डान्स आपण पाहतोय. खरं तर महाशिवरात्री निमित्त वडणगे या गावामध्ये खूप मोठा उत्साह असतो, लाखोंच्या संख्येने भाविक त्या गावामध्ये येत असतात, यात्रा खूप मोठी असते आणि या यात्रेचा भाग म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला होता. मात्र हे जे ठिकाण आहे ते अतिशय चुकीचं त्या ठिकाणी निवडल्याची टीका जी आहे ती अनेकांकडून केली जात आहे. शिवाय महाशिवरात्रीच्या निमित्तानं भजन कीर्तन अशा पद्धतीचे कार्यक्रम असणं आवश्यक आहे असं देखील अनेकांचं म्हणणं आहे. मात्र अशा पद्धतीनं नृत्यांगना आणून त्या ठिकाणी नाच केला जात आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वजण मोठ्या उत्साहात साजरी करत असताना पूर्वसंध्येलाच अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर झालेला हा सगळा प्रकार पाहून संतापल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच या सगळ्या प्रकरणानंतर आता कशा पद्धतीनं ग्रामपंचायत आपलं स्पष्टीकरण देणार आहे आणि या सगळ्यावरती कशा पद्धतीनं पुढे जाऊन काही घडामोडी ज्या आहेत ते घडणार आहे ते देखील पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म अगदीच संतापजनक आहे शेखर.
श्रद्धा
बघायला गेलं तर ग्रामपंचायत स्पष्टीकरण देईल, मात्र या कार्यक्रमाचं आयोजन नेमकं कोणी केलं होतं ते काही कळू शकलेलं आहे का?
श्रद्धा, अर्थातच महाशिवरात्री निमित्त यात्रा असते आणि यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत यांच्याकडूनच ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेले अशी माहिती मिळालेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळं निश्चितच दरवर्षी अशा पद्धतीची कार्यक्रम वेगवेगळे आयोजित केले जातात. मात्र हा कार्यक्रम जो आहे तो महाशिवरात्री निमित्तचा नृत्यांगना.
अगदी अगदी आणि आता काय कारवाई होते याकडे सुद्धा लक्ष असेल. शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.